Hello everyone, welcome to Grammar Centre. मी प्रगती. आज आपण प्रोनाउन्स टॉपिक मधले आणखीन काही नियम बघूयात. आधीचे जे लेक्चर झालेले आहेत त्यामध्ये आपण एकदम बेसिक पासून प्रोनाउन्स काय असतात, कसे वापरायचे असतात, त्याचबरोबर reflexive pronoun, emphatic pronoun आणि इतरही अनेक शब्द ज्यांच्यासोबत आपल्याला प्रोनाउनची कोणती केस वापरायची या सगळ्याबद्दल एकदम डिटेलमध्ये डिस्कशन केलेलं आहे. सिक्वेन्सने लेक्चर बघत चला, म्हणजे तुम्हाला जे काही आपण आतापर्यंत जे काही रूल्स बघितलेले आहेत ते एकदा रिवाईज होतील, त्यानंतर मग पुढे तुम्हाला आज जे काही आपण बघणार आहे ते सुद्धा व्यवस्थित समजेल. तुम्हाला या सगळ्या गोष्टी समजायला सोप्या जाव्यात, सिक्वेन्सनी बघता यावं म्हणून आपण आपल्या युट्यूब चॅनलवरती प्लेलिस्ट बनवलेले आहेत. तुम्ही चॅनलच्या होम पेजवर गेल्यानंतर प्लेलिस्ट टॅबमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्लेलिस्ट दिसतील. तिथे तुम्ही एस पी बक्षी यांची जी काही प्लेलिस्ट आहे तिथे अगदी चॅप्टर फर्स्ट पासून सगळे लेक्चर सिक्वेन्सनी बघू शकता. त्यानंतर चॅप्टर वाईज सुद्धा आपण प्लेलिस्ट केलेले आहेत. सगळ्या गोष्टी तुमच्या सोयीसाठी केलेल्या आहेत, फक्त त्या गोष्टीचा तुम्ही बेनिफिट घ्या. MPSC करतोय किंवा कंबाईन करतोय म्हणून आपण एस पी बक्षी यांचं पुस्तक वाचण्याची गरज नाही या भ्रमात राहू नका. हे पुस्तक सुद्धा तितकंच दर्जेदार आहे. वोकॅबलरी व्यतिरिक्त सुद्धा तुम्हाला ग्रामरसाठी या पुस्तकाची खूप मदत होणार आहे, त्यामुळे अजिबात हा इतका इम्पॉर्टंट सोर्स इग्नोर करू नका. आता तुम्ही ज्या काही परीक्षेची तयारी करत आहात त्या परीक्षेच्या मुख्य परीक्षेसाठी दर्जेदार पुस्तक एस पी बक्षी हे आहे, त्याचा वापर नक्की करा. आपल्या चॅनलवरती आपण जे काही या सिरीजमध्ये लेक्चर्स घेतलेले आहेत ते खूप व्यवस्थित डिटेलमध्ये बेसिक पासून घेतलेले आहेत. या पुस्तकात न मेन्शन केलेल्या कितीतरी गोष्टी आपण आपल्या एक्सप्लेनेशन्समध्ये इन्क्लूड केलेल्या असतात. सगळे लेक्चर्स सिरियसली फॉलो करा. चला आता आपण आजच्या लेक्चरला सुरुवात करूया. आजचा आपला फर्स्ट पॉईंट आहे तो म्हणजे बोथ हे जे pronoun आहे हे कधी वापरायचं. आपल्याला माहिती आहे आपण प्रोनाउन्स कशासाठी वापरतो, to avoid repetition of nouns. मग आपण हा आणि तो अशा दोन गोष्टींबद्दल जर अँडनी वाक्य जोडलं असेल तर त्या ठिकाणी दोन नाउन्सला एकत्रित संबोधत असताना बोथ हे pronoun आपण वापरतो. ठीक आहे, आणि त्यासाठीच हा नियम आहे की जर आपण बोथ वाक्यात वापरणार असेल तर त्याच्या पुढे कंपल्सरी अँड हाच शब्द आला पाहिजे, ॲज वेल ॲज सारखा शब्द यायला नको. ठीक आहे, म्हणजेच काय, बोथच्या वाक्यांमध्ये फक्त अँड असतं आणि कंजंक्शन म्हणून आपण ज्यावेळेस हा पॉईंट बघत असतो त्यावेळेस आपण both-and असंच लक्षात ठेवायचं. ठीक आहे, both-and ही पेअरच लक्षात ठेवा. या पुस्तकामध्ये ऍक्च्युली कंजंक्शन हा टॉपिक इन्क्लूड केलेला नाहीये, पण मी तुम्हाला एक हिंट सांगते आणि ह्या ज्या गोष्टी आहेत या आपल्या डेली एक्सप्लेनेशनच्या सिरीजमध्ये आपण या सगळ्या गोष्टींबद्दल डिस्कशन केलेलं आहे. आधीचे जे लेक्चर्स आहेत ते एकदा नक्की बघा, तुमच्यासाठी खूप बेनिफिशियल ठरतील. आयदर ऑर, नायदर नॉर किंवा मग both-and अशा पेअर आहेत त्या लक्षात ठेवा. ठीक आहे, आयदर सोबत तुम्हाला वाक्यामध्ये ऑर हाच शब्द आला पाहिजे, नायदर सोबत नॉर हाच शब्द असला पाहिजे. नॉर सोबत जर तुम्हाला नॉट दिलेला असेल किंवा ऑर दिलेला असेल तर हे दोन्हीही शब्द चुकणार आहेत. ठीक आहे, या अशा ज्या काही ठराविक पेअर्स आहेत ह्या कंपल्सरी लक्षातच ठेवायच्या. आणि जर तुम्ही असं हे लक्षात ठेवलं तर खूप सोपी गोष्ट आहे तुमच्यासाठी. बोथच्या वाक्यामध्ये आपण अँड असं पेअरिंग करणार आहे आणि हे जे आहे हे फक्त पॉझिटिव्ह सेंटेन्सेसच्या बाबतीत असेल. जर आपल्याला एखादं निगेटिव्ह वाक्य बनवायचं असेल तर त्याऐवजी आपण नायदरचा वापर करणार आहे. ठीक आहे, इथे नायदर नंतर नॉर नसणार आहे, आपण फक्त दोघंही नाही किंवा दोघांपैकी एकही नाही असं सांगत असताना बोथ ऐवजी नायदरचा वापर करणार आहे. ठीक आहे, एक्झाम्पल बघूयात आपण. Both you as well as my brother are going to attend her marriage tomorrow. तू आणि माझा भाऊ असं म्हणायचंय आपल्याला, तर इथे आपण बोथ वापरलेला आहे, ॲज वेल ॲजच्या ऐवजी अँडचा वापर करणं गरजेचं आहे. आणि जर आपण निगेटिव्ह सेंटेन्स बनवणार असेल तर बघा, both of them are not going देअरच्या ऐवजी काय म्हणायचं, neither of them is going there. आता आपण जर बोथचं वाक्य वापरलं असेल तर तिथे आपल्याला ऑब्व्हियसली दोन गोष्टींबद्दल आपण क्लिअरली मेन्शन केलेलं आहे, तर प्लुरलच व्हर्ब वापरायचं आहे. ओके, पण ज्यावेळेस आपण नायदर म्हणत असतो तिथे आपण सिलेक्शन करत असतो, दोघातला एक किंवा दोघांमधला एकही नाही असं म्हणताना आपण तिथे सिंग्युलर गोष्टीबद्दल सांगत असतो, म्हणून आपल्याला हेल्पिंग वर्ब सुद्धा सिंग्युलर वापरायचं आहे. बघा, नायदरच्या सेंटेन्समध्ये आपण नायदर ऑफ देम जरी म्हटलं असेल तरीही इथे आपण इजचा वापर केलेला आहे. बोथ जे आहे हे आपण निगेटिव्ह सेंटेन्सेसमध्ये वापरत नाही, त्याऐवजी नायदर वापरायचं, ऑफ वापरायचं आणि त्यानंतर देम वापरावं लागेल, कारण इथे आपण प्लुरलच करते कन्सिडर करणार आहे, म्हणून देम हे देम हे pronoun वापरायचं, पण तरी देखील हेल्पिंग वर्ब असेल ते आपलं कसं असेल, सिंग्युलर असेल. ओके, आता आपण नेक्स्ट पॉइंट बघूयात. आपण बघितलं होतं की हु हे एक relative pronoun आहे आणि हे आपण व्यक्तींसाठी वापरतो. याआधी आपण क्लिअरली मेन्शन केलेलं आहे की जिथे व्यक्ती असेल तिथेच आपण हु म्हणणार आहे. म्हणजे आपण घरी आल्यानंतर एखादी व्यक्ती आली असेल तर आपण कोण आलं म्हणतो, काय आलं म्हणतो का आपण? नाही. त्यामुळे आपल्याला माहिती आहे की आपण फक्त व्यक्तींसाठीच हे pronoun वापरतो. पण तरी सुद्धा जर आपण दोघातला एक, ठीक आहे, दोघातला एक अशा पद्धतीने जर आपण तिथे निवड करणार असेल, सिलेक्शन असेल, तर त्या ठिकाणी आपल्याला हु ऐवजी व्हिचचा वापर करायचा आहे. ओके, हु ऐवजी काय वापरायचं, व्हिच वापरायचं, जर आपण दोघांमधली तुलना केलेली असेल तर. आणि यासाठी आपला जो ऍडजेक्टिव्ह टॉपिक आहे त्यात आपण डिटेलमध्ये बघूयात. मात्र डिग्री ऑफ कंपॅरिझनचा एक इथे खूप महत्त्वाचा रूल कव्हर होत आहे, तो म्हणजे ज्यावेळेस आपण दोघातला एक म्हणतो, जिथे आपण सिलेक्शन केलेलं असतं त्या सिलेक्शनच्या ठिकाणी आपल्याला इथे कम्पॅरेटिव्ह डिग्री मधलेच ऍडजेक्टिव्ह वापरावे लागतात. ठीक आहे, कम्पॅरेटिव्ह डिग्री हा रूल ऍक्च्युली आपण ऑलरेडी डिस्कस केलेला आहे आर्टिकल्स टॉपिकमध्ये. जरी आपण कम्पॅरेटिव्ह डिग्री वापरणार असेल तरीही आपण आर्टिकल the या वाक्यांमध्ये वापरायचं असतं. व्यवस्थित लक्षात घ्या, आपण आता प्रोनाऊन्सचा अभ्यास करत आहे, पण आपण काय काय बघितलं, pronoun कोणतं वापरायचं, ऍडजेक्टिव्हचा फॉर्म कुठला असला पाहिजे, कम्पॅरेटिव्ह का सुपरलेटिव्ह, आणि त्याचबरोबर आपण आर्टिकलचा सुद्धा नियम इथे कव्हर केलेला आहे. म्हणजे आतापर्यंत आपण जे काही चॅप्टर्स बघितलेले आहेत हे आपल्याला सतत पुढच्या सगळ्या रूल्समध्ये रिपीट होत आहेत. आधीचे जे रूल्स आपण बघितलेले आहेत त्यांचं रिपिटेशन झालेलं आहे, हे सगळीकडे लक्षात येणार आहे. आणि म्हणून सिक्वेन्सनी लेक्चर बघा आणि जास्त रूल एका वेळी अभ्यासण्यापेक्षा थोडे थोडे रूल्स रोज अभ्यासा.
जेवढं तुम्ही इंग्लिशच्या टचमध्ये राहणार, डेली तुम्ही प्रॅक्टिस करणार किंवा एक फ्रिक्वेन्सी मेंटेन करा. ज्या वेळेस तुम्हाला वेळ मिळत आहे त्यावेळेस तुम्ही इंग्लिश सोबत फॅमिलियर होण्याचा प्रयत्न करा. अजिबात गॅप पडू देऊ नका, नाहीतर मग परत तुम्ही जो काही आतापर्यंत मिळवलेला कॉन्फिडन्स आहे तो तुमचा सगळा जाणार आणि तुम्हाला विनाकारण परत इंग्लिशची भीती वाटायला लागणार. ओके, परीक्षा आल्यानंतर अगदी सुरुवातीपासून सगळं करू असं एकदमच जोशमध्ये काही ठरवून बसू नका. सगळ्या गोष्टींची एक बेसिक प्रॅक्टिस तरी आपली असायलाच पाहिजे. ठीक आहे, इथे तुम्ही बघितलं की एक रूल आपण अभ्यासत असताना इतरही अनेक रूल्सचा आपण अभ्यास केलेला आहे. आता आपण हा जो रूल आता आपण डिस्कस केला त्याच्याबद्दल एक्झाम्पल्स बघूयात. Of the two sisters who is the more intelligent. इथे बघा तुम्ही दोन बहिणींमधली कोण जास्त इंटेलिजंट आहे असं आपण म्हणतोय, म्हणजे दोघींमधली एकच कोणीतरी आपण इथे या ठिकाणी बोलत असताना तिच्याबद्दलच वक्तव्य करणार आहे. मग इथे आपण जे हु वापरलंय याऐवजी आपल्याला काय वापरावं लागेल, विच. आणि इथे आणखीन एक महत्वाची गोष्ट बघा, इथे आपण कम्पॅरेटिव्ह डिग्री मधला ऍडजेक्टिव्ह वापरलेला आहे मोर, बरोबर, पण तरी देखील आपण आर्टिकल the चा वापर केलेला आहे. एकच सेंटेन्स आहे पण त्यात आपण तीन गोष्टी कव्हर केल्या. आणखीन एक एक्झाम्पल बघा, who is your father in the crowd. आता इथे क्राऊड बद्दल आपण बोलत आहोत. एक पार्ट आपण बघितला या डिस्कशन मधला की दोघातला एक असं आपण ज्यावेळेस म्हणतो तिथे जी निवड आपण दाखवतोय, सिलेक्शन आपण करत आहे, तिथे एका व्यक्तीचं सिलेक्शन झालेलं आहे म्हणून आपण या ठिकाणी विचचा वापर करणार. आणि दुसरा पार्ट जो आहे या डिस्कशनचा, तिथे तुम्ही एकाची निवड करत आहात अनेकांमधून. ठीक आहे, अनेकांमधून तुम्ही एकाची निवड करणार असेल तरी तिथे देखील तुम्हाला हु ऐवजी विचचाच वापर करावा लागेल. आणि हे सगळं व्यक्तींसाठी चाललेलं आहे. एक्झाम्पल बघा, who is your father in the crowd. आता अनेक लोकांची गर्दी असते. आता इथे गर्दी म्हणजे काय दोघांची गर्दी होत नाही, निश्चितच दोन पेक्षा जास्त लोक असणार आहेत आणि त्या गर्दीतले तुझे वडील कोणते आहेत. मग इथे हु ऐवजी आपल्याला काय वापरावा लागेल, विचचा वापर करावा लागेल. ओके, निश्चितच हे आपण व्यक्तीसाठी करत आहे. हा जो आपला ट्वेल्थ रूल आहे यामधले दोन पार्ट्स आपण बघितलेले आहे. एकाची निवड आपण करत आहोत, मे बी ती दोघांमधली असेल किंवा अनेकांमधली असेल, त्या ठिकाणी हु या व्यक्तीसाठी वापरलेल्या pronoun च्या ऐवजी आपण विचचा वापर करणार आहे. इथे जो आता हा थर्टीन्थ रूल आहे याबद्दल आपण एकदम फर्स्ट लेक्चर जे आहे pronoun चं त्यात डिस्कशन केलं होतं. जे काही पॉझेसिव्ह प्रोनाउन्स असतात, पॉझेसिव्ह केसेस ज्या आपण pronoun च्या करतो ते दोन प्रकारच्या असतात. एक असतं माय आणि एक असते माइन. आता हे कशाचं असेल, आय या pronoun च्या दोन पॉझेसिव्ह केसेस आपण बघितल्या. जर आपण माय सोबत पुढे एखादं नाऊन वापरलं असेल तर ऍक्च्युली हे या ठिकाणी आता pronoun म्हणून कार्य न करता ऍडजेक्टिव्ह म्हणून कार्य करणार आहे, म्हणून इथे हे पॉझेसिव्ह ऍडजेक्टिव्ह होईल. आणि जर आपण हे pronoun म्हणून वापरणार असेल तर यानंतर कुठलंही नाऊन येणार नाही.
कुठलंच नाऊन आपण यानंतर वापरायचं नाही. म्हणजेच एक लक्षात ठेवा, थोडक्यात हे एकतर वाक्याच्या शेवटी असेल किंवा अगदी क्वचित काही केसेसमध्ये, काही रेअर सेंटेन्सेसमध्ये फ्रेमिंग करत असताना आपण या पझेसिव्ह प्रोनाऊनच्या नंतर व्हर्बचा वापर केलेला असेल. एक्झाम्पल बघा, Our is a populous country. आता इथे our is म्हटलेलं आहे, इज हे आपलं व्हर्ब आहे, नाऊन आहे का? नाही. पण जर आपण our father म्हटलं तर या ठिकाणी आवर नंतर आपण एक नाऊन वापरलंय आणि त्यामुळे हे पझेसिव्ह ऍडजेक्टिव्ह होणार आहे, ते या ठिकाणी pronoun म्हणून आता राहणार नाही. पण या वाक्यात इथे आपण आवर नंतर इजचा वापर केलेला आहे, हे एक व्हर्ब आहे आणि म्हणून इथे आवर हे pronoun पझेसिव्ह केसमध्ये वापरताना आपल्याला अवर्स असं वापरावं लागेल. Okay, ours is a populous country या पद्धतीने हे करेक्ट सेंटेन्स असेल. Our country म्हटलं तर ते पझेसिव्ह ऍडजेक्टिव्ह होईल आणि अवर्स म्हटल्यामुळे ते त्या ठिकाणी प्रोनाऊनच राहिलेलं आहे. नेक्स्ट रूल आपण बघूयात आता. आता इथे जो हा रूल सांगितलेला आहे relative pronoun च्या बाबतीतला, म्हणजे हु, हुज आणि हुमच्या बाबतीतला, हा आपण ऑलरेडी ऍडजेक्टिव्ह क्लॉजच्या लेक्चरमध्ये डिटेलमध्ये डिस्कस केलेला आहे. ओके, ऍडजेक्टिव्ह क्लॉजचे जे लेक्चर्स आहेत त्यांची मी तुम्हाला लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. महत्वाचा सगळ्यात मोठा टॉपिक जो आहे इंग्लिशमधला, अवघड टॉपिक आहे सगळ्यात इंग्लिशमधला, तो आपण खूप सोप्या पद्धतीने बघितलेला आहे. एकदा ते लेक्चर नक्की तुम्ही बघा. तिथे तुम्हाला लक्षात ठेवायचे की कोण म्हणत असताना हुचा वापर करायचा, कोणाचे म्हणायचं असेल तर तिथे पझेसिव्ह केस करत असताना हुजचा वापर करायचा आणि कोणाला म्हणजे इथे आपल्याला ऑब्जेक्टिव्ह केस करायची आहे तर तिथे आपण हुमचा वापर करणार आहे. ओके, एक्झाम्पल बघा आता. He was talking of the woman who he met in America. तो काय म्हणाला, मी त्या महिलेशी बोलत होतो जिला मी अमेरिकेत भेटलो होतो. मग तिला तो अमेरिकेत भेटला, या ठिकाणी ला असाच प्रत्यय येत आहे मराठी वाक्यात, म्हणजे ही ऍक्च्युली ऑब्जेक्टिव्ह केस आहे. त्यामुळे इथे आपण जो हुचा वापर केलाय याच्याऐवजी आपल्याला क्लिअरली हुमचाच वापर करावा लागेल. ओके, या ज्या केसेस आहेत यावरती बरेच प्रश्न येतात. एरर डिटेक्शनमध्ये तर इथे तुम्हाला व्यवस्थित विचारपूर्वकच काम करावं लागतं. इंटरोगेटिव्ह प्रोनाऊन्स, बेसिकली pronoun हा चॅप्टर आणि व्हर्ब हा जो चॅप्टर आहे हा व्यवस्थित करा, कारण यामध्ये रूल्स खूप आहेत. हं? आणखीन एक एक्झाम्पल बघूयात. She is the kind of lady who everybody knows is intelligent. आता ज्यावेळेस तुम्हाला एखादं वाक्य वाचताना अवघड जात आहे असं वाटतं तर एक काम करायचं, जेव्हा आपण हे सब्जेक्ट कॉम्प्लिमेंट बद्दल बोलत असतो तिथे तुम्हाला इथे कॉमाच्या मध्ये जे दिलेलं वाक्य आहे ते स्किप करून जरी वाचलं तरी तुम्हाला ते समजणार आहे. आणि ही जी ट्रिक असते ही आपण कॉम्प्रिहेन्शनचे जे काही पॅसेजेस सोडवत असतो तिथे सुद्धा तुम्हाला वापरायची असते. जर दोन कॉमर्सच्या मध्ये त्याच गोष्टीबद्दल पुढे सविस्तर माहिती दिलेली असेल, थोडंफार एक्सप्लेनेशन केलेलं असेल, हा मधला पार्ट स्किप करून पुढचं वाक्य वाचा. मग तिथे तुम्ही व्यवस्थित व्हर्ब्स वापरले आहेत का, व्यवस्थित तुम्ही सगळ्या वाक्यरचना केलेल्या आहेत का, त्या क्लिअरली कळतात. एक्झाम्पल बघा, she is the kind of lady whom is intelligent.
आपल्याला काय म्हणायचं आहे? ती स्त्री इंटेलिजंट आहे. मग या ठिकाणी आपण इथे सब्जेक्टिव्ह केस वापरायची आहे. हुम ही झाली ऑब्जेक्टिव्ह केस, पण आपल्याला वापरताना सब्जेक्टिव्ह केसचा वापर करायचा होता, म्हणून आपण इथे हुम ऐवजी हुचा वापर करूयात. She is the kind of lady who is intelligent. Clear आहे सेंटेन्स? तुम्हाला कळलं कसं वाचायचं असतं ते? ओके, नेक्स्ट रूल बघूयात आता आपण. जर आपण वाक्यामध्ये बट हे एका relative pronoun सारखं वापरलं असेल तर त्याचा अर्थ असतो की असं कोणीही नसेल जे. ठीक आहे, म्हणजे आता बघूयात आपण there was none but wept. Wept म्हणजे काय? रडणे. ठीक आहे, असं कोणीही नव्हतं जे रडलं नाही असं म्हणायचंय आपल्याला. मग हे एक आपल्याला निगेटिव्ह सेंटेन्स आहे असं सुद्धा लक्षात येतं. ठीक आहे, आणि पुढे जे एक्स्ट्राची जी माहिती दिलेली असते, जे पुढचं जे क्लॉज आहे ते आपण इथे स्किप केलेलं असतं. बट नंतर आपण मुख्य क्रियापद काय आहे ते डायरेक्ट लिहित असतो. ठीक आहे, आपण आणखीन एक एक्झाम्पल बघूयात. There is no country but is corrupt. म्हणजे काय? असा एकही देश नाही की जो करप्ट नाही. म्हणजेच काय? सगळे करप्ट आहेत. आलं लक्षात तुम्हाला? दोन निगेटिव्ह पॉझिटिव्ह होत असतात, हे माहिती आहे तुम्हाला. कॉम्प्रिहेन्शन मध्ये तर आपल्याला जे काही प्रश्न येतात M P S C ला तिथे तुम्हाला या सगळ्या गोष्टींची खूप काळजी घ्यावी लागते आणि व्यवस्थित सगळे प्रश्न अटेम्प्ट करावे लागतात. ओके, आता आपण नेक्स्ट रूल बघूयात. सेम हा जो शब्द आहे हा आपण pronoun सारखा कधीच वापरायचा नाही. इथे एक्झाम्पल मध्ये दिलेलं आहे I shall give you a book and the same is very useful. आपल्याला काय म्हणायचंय की मी तुला ते पुस्तक दिलेलं आहे आणि ते पुस्तक खूप महत्वाचं आहे. मग इथे त्या पुस्तकाबद्दल आपण काहीतरी pronoun वापरणार आहे. बुक हे काय आहे? नाऊन आहे, कॉमन नाऊन आहे. आणि याच्याबद्दल ज्यावेळेस आपल्याला pronoun वापरायचे त्यावेळेस आपले जे ठराविक आठ प्रोनाऊन्स आहेत त्यांच्यातलंच एखादं आपल्याला वापरावं लागेल. मग इथे आपण इट हे pronoun वापरू शकतो. आलं लक्षात तुम्हाला? आणखीन एक एक्झाम्पल बघूयात. He bought a house and is living in the same. म्हणजे त्याने घर घेतलं आहे आणि तो त्या घरात राहत आहे असं सांगत असताना लिव्हिंग इन it म्हणणं जास्त योग्य आहे. The same हे आपल्याला कधीही pronoun म्हणून वापरायचं नाही. आता आपला एकदम लास्ट रूल राहिलेला आहे आजच्या चॅप्टर मधला. व्हॉट हे जे pronoun आहे, जर आपण याला एखाद्या pronoun सारखं वापरणार असेल तर ते आपण कधीही व्यक्तीबद्दल वापरू शकत नाही, ते फक्त आणि फक्त वस्तूंसाठी वापरायचं आहे. ओके, मगाशी मी तुम्हाला जे एक्झाम्पल दिलं की आपल्याकडे पाहुणे आल्यावर आपण कोण आलं विचारतो, काय आलं आपल्याकडे असं आपण म्हणत नसतो. त्यामुळे एक लक्षात ठेवायचं की व्हॉट हे आपण कधीही व्यक्तीसाठी वापरायचं नाही. ओके, आणि त्यानंतर आणखीन एक महत्त्वाचा रूल आहे की जे what pronoun आपल्याला वापरायचे ते आपण कुठल्याही अँटीसिडेंट शिवाय वापरणार आहे. पहिल्यांदा अँटीसिडेंट म्हणजे काय ते आपण समजून घेऊयात. अँटीसिडेंटचा अर्थ असतो आधी येणाऱ्या गोष्टी. मग आता इथे आपल्याला जर व्हॉट हे कंजंक्शन म्हणून वापरायचंय एखाद्या क्लॉजच्या सुरुवातीला, तर त्याच्या आधी फार एक्सप्लेन केलेल्या कुठल्याही गोष्टी नसल्या पाहिजेत. आधी एक्झाम्पल बघा, मग तुम्हाला लक्षात येईल. I don't believe in the words what she uttered. आणि दुसरं एक एक्झाम्पल आहे I don't believe in what you say.
आता या दोन वाक्यांमध्ये आपल्याला अभ्यास करायचा आहे. I don't believe what she uttered असं जर आपण म्हटलं तर त्याचा अर्थ होईल की ती जे बडबडली त्याच्यावर माझा विश्वास नाही. ओके, त्या प्रसंगी हे वाक्य जे आपण व्हॉट वापरून बनवलेलं आहे ते बरोबर असेल. पण या ठिकाणी I don't believe कशावरती विश्वास नाहीये त्याचं देखील एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन आपण दिलेली आहे आणि व्हॉटच्या आधी हे अँटीसिडेंट आहे, म्हणजे व्हॉटच्या आधी काही गोष्टी आलेल्या आहेत, तिथे याचा वापर करणं चुकीचं आहे. या ठिकाणी आपल्याला विच किंवा दॅट सारखे relative pronoun वापरावे लागतील. आणि जर या ठिकाणी एखाद्या व्यक्तीबद्दल आपण बोललो असतो तर त्या ठिकाणी हुचा सुद्धा वापर होऊ शकतो. ठीक आहे, यात काही चुकीचं नाहीये. पण जर आपण या ठिकाणी कुठल्याही पद्धतीने अँटीसिडेंट वापरणार नाहीये, कशाबद्दल आपण हे बोलत आहोत हे फार एक्सप्लेन केलेलं नसेल, विस्तारित सांगितलेलं नसेल, तर त्या ठिकाणी आपण व्हॉटचा वापर करू शकतो. I don't believe in what you say, तू जे बोलतोय त्यावर माझा विश्वास नाही. एकदम क्लिअर वाक्य आहे. आता जर आपण असं म्हटलं, तू जे काही खोटं बोललास त्याच्यावर माझा विश्वास नाही, असं म्हणत असताना इथे आपल्याला जर आपण हे सेंटेन्स इंग्लिशमध्ये बनवलं तर तिथे व्हॉटचा वापर करायचा नाही. आलं लक्षात तुम्हाला? तू जे बोललास त्यावर माझा विश्वास नाही असं एक वाक्य आहे. आणि आणखीन एक वाक्य आहे की तू जे खोटं बोललास त्याच्यावर माझा विश्वास नाही. इथे आपण एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन दिली, बरोबर? म्हणजे हे झालं अँटीसिडेंट सोबत असलेलं वाक्य. ज्या वाक्यात तुम्हाला जिथे जास्त एक्सप्लेनेशन दिलेलं दिसतंय असं वाटतं तिथे आपल्याला व्हॉट ऐवजी which, that किंवा हू सारखे प्रोनाउन्स वापरावे लागतात. ठीक आहे, या सगळ्या रूल्सबद्दल आपण ॲडजेक्टिव्ह क्लॉजमध्ये एकदम डिटेलमध्ये डिस्कशन केलेलं आहे. जो आपला क्लॉजेस चॅप्टर आहे तो एकदा नक्की बघा. आपला प्रोनाउन्स हा टॉपिक आज शिकवून पूर्ण झालेला आहे. जे रूल्स रिपीट होत आहेत तेवढेच फक्त आपण अवॉइड केलेले आहेत, म्हणजे कोणता रूल अप्लाय करायचा ते सांगण्यात आलंय, मात्र त्याचे रिपिटेशन फार डिटेलमध्ये आपण केलेलं नाही. प्रत्येक रूलची जिथे कुठे तुम्हाला एक्स्ट्रा इन्फॉर्मेशनची गरज आहे त्या प्रत्येक व्हिडिओ लेक्चरची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आय बटनमध्ये देण्यात येईल. जरी चुकून एखादी लिंक द्यायची राहिली तर आपल्या चॅनलवरती ज्या प्लेलिस्ट आपण बनवलेल्या आहेत तिथे तुम्हाला सगळे लेक्चर्स अवेलेबल आहेत. ओके, त्यामुळे तुम्ही व्यवस्थित आता सिरियसली अभ्यास करायला सुरुवात करा. आता आज आपला प्रोनाउन्स टॉपिक शिकवून झालेला आहे, तर आपण त्याच्यावरचं उद्या प्रॅक्टिस सेशन कंडक्ट करूयात. एक प्रॅक्टिस सेशन आपण आता सोडवणार आहे आणि पुढचं जे प्रॅक्टिस सेशन आहे म्हणजे एक्सरसाइज बी जी आहे ती तुम्हाला टेस्टच्या स्वरूपात.